नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. किचनमध्ये काव्य आणि जीवाची नकळत भेट होते. त्यानंतर काव्य आता जीवाला thank you म्हणत असते की तुझ्यामुळेच मी आज पार्थला भेटू शकले. तर जीवा म्हणतो की यार thank you बोलायची काही गरज नाहीये. मंदिरामध्ये मी तुला ज्या अवस्थेत बघितलं ना तेव्हा खरंच माझ्या पायाखालची जमीन सरकली होती. मी ज्या काव्याला ओळखतो ती असं काही करू शकेल यावर माझा विश्वास बसत नव्हता. तू पार्थ दादा बरा व्हावा यासाठी जळता दिवा हातात ठेवून प्रार्थना करत होती. तर काव्या म्हणते की त्यावेळेस मला पार्थसाठी जे करावंसं वाटलं ते मी केलं. जीवा म्हणतो की खरं तर मला तुला thank you बोलायला पाहिजे, आज तुझ्यामुळेच पार्थ दादा आपल्यासोबत आहे. तर त्याच वेळी तिथे पिहू येते आणि ती जीवाला आणि काव्याला असं बोलताना पाहते. तर आता पिहूला बघून जीवा आणि काव्या खूप घाबरतात. तर इकडे पिहूला आठवतं आठवत असतं की लग्नाचं सीन, तर पार्थच्या लग्नात सुद्धा पिहूने या दोघांना असंच एकत्र लपून बघितलेलं असतं. तर काव्या पिहूला खरं सांगते की मी इथे पाणी घ्यायला आले होते आणि जीवा पाणी प्यायला आला होता. तर जीवा पिहूला विचारतो की तू एवढ्या रात्री इथे काय करतेस? तेव्हा पिहू म्हणते की मला आईस्क्रीम खायची होती. त्यानंतर काव्या तिथून निघून जाते. तर जीवा म्हणतो की तूही आईस्क्रीम खा आणि लवकर जाऊन झोप. तर मित्रांनो, आता मालिकेत पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.